जय शिवराय भावांनो, तुम्हाला शेतकरी आंदोलन आठवतं का? लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर जाऊन बसले होते आणि अखेरीस सरकारला मागे हटावं लागलं. आता हा सीन महाराष्ट्रात रिपीट होणार आहे. लाखो मराठा समाजाचे लोक मुंबईत जाणार आहेत. पण प्रश्न असा आहे की एवढी गर्दी मुंबईत गेल्यावर ते नेमकं काय करणार आणि त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर, अर्थव्यवस्थेवर आणि सरकारवर काय परिणाम होतो? मराठा आरक्षणाचा मुद्दा नवीन नाही. एकोणीसशे नव्वद पासून वेगवेगळ्या समाजांना आरक्षण दिलं गेलं, पण मराठा समाजाला मात्र वारंवार आश्वासने देण्यात आली. दोन हजार अठरामध्ये सरकारनं कायदा करून आरक्षण दिलं, पण सुप्रीम कोर्टने ते रद्द केलं. त्यानंतर अनेक वेळा आयोग, समित्या, शिफारसी, पण ठोस निर्णय नाही. या सगळ्यात मराठा समाजाचा प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि या असंतोषाचं नेतृत्व केलं मनोज जरांगे पाटलांनी. उपोषण, मोर्चे, आंदोलनं गावोगावी झाली. पण आता आंदोलनाची दिशा बदलली आहे. गावात नाही तर थेट राजधानीत. मुंबई म्हणजे फक्त महाराष्ट्राची राजधानी नाही, तर देशाचं आर्थिक हृदय आहे. इथे मंत्रालय आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, इथे नॅशनल मीडिया आहे जी प्रत्येक गोष्ट देशभर पोहोचवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारवर दबाव टाकायचा असेल तर मुंबईपेक्षा चांगलं ठिकाण दुसरं नाहीच. आता आपण पाहूयात मुंबईत गेल्याच्या नंतर काय होणार. पहिलं, आपण मोर्चा आणि धरणे करणार. म्हणजेच लाखो लोक मंत्रालयाकडे मोर्चा काढणार. सरकारसमोर थेट प्रश्न ठेवला जाईल, आरक्षण द्या नाहीतर इथून उठणार नाही. दुसरं, उपोषण. जरांगे पाटलांनी आधीच सांगितलं आहे की ठोस निर्णय मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहील. हे सरकारसाठी मोठं आव्हान आहे, कारण उपोषणाची प्रत्येक बातमी जनतेपर्यंत पोहोचते आणि दबाव वाढतो. तिसरं, सरकारशी थेट चर्चा. गावोगावी आंदोलन करून सरकार हललं नाही, पण लाखो लोक राजधानीत जमले तर मुख्यमंत्री, मंत्री यांना थेट चर्चा करावी लागेल. चौथं, मीडिया प्रेशर. इतक्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन झालं की नॅशनल मीडिया हे कव्हर करणारच आणि एकदा नॅशनल मीडियामध्ये हे प्रकरण आलं की केंद्र सरकारवरही दबाव येतो. पाच, लोकशक्तीचा दबाव. शेवटी हे सगळं म्हणजे सरकारला दाखवणं की आम्ही लाखोंनी उभे आहोत, त्यामुळे आमच्या मागण्या मान्य करा. पण आपण आता पाहूयात की याचे परिणाम काय होतील. एकतर कायदा सुव्यवस्था, म्हणजे लाखो लोक एकत्र आले की पोलिसांसाठी मोठं आव्हान निर्माण होतं, वाहतूक ठप्प होऊ शकते. अर्थव्यवस्था, मुंबईत प्रत्येक दिवसाचं नुकसान करोडोमध्ये मोजलं जातं. राजकीय दबाव, सरकारवर तातडीचा निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. आणि आंदोलनाची तीव्रता, जर सरकारनं वेळ मारून नेली तर हे आंदोलन आणखी आक्रमक होऊ शकतं. आणि लक्षात ठेवा, शेतकरी आंदोलनाला जवळपास एक वर्ष लागलं सरकारला झुकवायला. maratha andolan किती लांब जाईल हे सांगता येत नाही. पण यामध्ये सरकारला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आरक्षण द्यायचं तर न्यायालयात कसं टिकेल? सुप्रीम कोर्टने आधीच पन्नास टक्केचं लिमिट ठेवलंय. मराठ्यांना आरक्षण दिलं तर इतर समाज नाराज होतील.
नाही दिलं तर मराठे आंदोलन पेटवतील. म्हणजेच सरकार लिटरली दोन आगीत सापडलं आहे. तर आता लाखो मराठे मुंबईत येणार, मोर्चे, उपोषण, धरणे होणार. पण खरा प्रश्न हा आहे की सरकार झुकणार की हे आंदोलन आणखी मोठ्या संघर्षात बदलेल? तुमच्या मते काय होईल? सरकार उपाय शोधेल की संघर्ष अजून वाढेल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.